एका विशिष्ट भूमिकेतून आपल्याला या ठिकाणी दावेदारी आपण करतोय. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी राष्ट्रवादीचा ऑलमोस्ट क्लेम नाही आहे. मी तुम्हाला माझी माहिती सांगतो. राष्ट्रवादीने हिंगणघाट आणि आर्वी दोन मतदारसंघ मागितले आहे आणि काँग्रेसचं ह्या मतदारसंघामध्ये सध्याची अवस्था अशी आहे की काँग्रेसचा उमेदवार तीन वेळा इथे पडलेला आहे आणि त्यामुळे काँग्रेसचं बार्गेनिंग इथे कमी झालेलं आहे. आणि या केसमध्ये या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचा जबर दावा आहे. फक्त आपल्याला उद्धव ठाकरेंना कन्व्हिन्स करायची गरज आहे की या ठिकाणी आम्ही आमचा माणूस निवडून आणू शकतो आणि ताकद आणू शकतो, हे फक्त सांगायची गरज आहे. दादांनी सांगितलं की काल परवा दादांची बैठक झाली, त्यांनी सांगितलं की आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या तुम्ही आम्हाला जागा देऊ इच्छिता त्यामध्ये ज्या काही प्रमुख जागा आपल्या नेत्यांनी मागितल्या त्याच्यामध्ये पहिले ज्या तीन जागा मागितल्या त्याच्यामध्ये एक पहिली जागा वर्धा विधानसभेची आहे. हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे दादांनी आपल्या नेत्यांनी दिलेली आपल्या ही कामाची पावती आहे की महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात पहिले जे तीन विधानसभा मतदारसंघ मागितले त्याच्यामध्ये एक वर्धेचा मतदारसंघ आहे.